दिल्लीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये एखादा मृत्यू होतो, 5 स्टार हॉटेलची रूम 3 वर्ष सील करून दिल्लीचं पोलीस होतं का चौकशीसाठी? मग उद्धव ठाकरे सरकार ताबडतोब रातोरात का परत करतं? बरं, रिया चक्रवर्ती कोण लागत होती तुमची? तिचे प्रवक्ते म्हणून सकाळ दुपार संध्याकाळ बोलत होतात ना, का बोलत होतात? का प्रवक्ते झाला होता तिचे? नाही, सुशांतसिंग राजपूत प्रकरणात पूर्णपणे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात पुरावे नष्ट करण्यात आले अशा प्रकारचं वातावरण आहे. का केले पुरावे नष्ट त्यांनी? कोणाला वाचवायचं होतं त्यांना? अहो, त्या प्रकरणात बिहारचे पोलीसवाले येतात, त्यांना तुम्ही तपास करू देत नाही.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार राम कदम. सर, आज पुन्हा एकदा दिशा सालीयान आणि अभिनेता सुशांतसिंग राजपूत यांचं मृत्यू प्रकरण सभागृहात गाजलं. आपण हा मुद्दा उपस्थित केलात, नेमकं काय घडलं?
नाही, सुशांतसिंग राजपूत प्रकरणात पूर्णपणे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात पुरावे नष्ट करण्यात आले अशा प्रकारचं वातावरण आहे. का केले पुरावे नष्ट त्यांनी? कोणाला वाचवायचं होतं त्यांना? अहो, त्या प्रकरणात बिहारचे पोलीसवाले येतात, त्यांना तुम्ही तपास करू देत नाही. कोणते दहशतवादी होते का, आतंकवादी होते का, कोण होते? उलट म्हणायचं होतं करणे त्याला डर कशाला, आम्ही काही केलेलं नाही, या तुम्ही पण चौकशी करा, देशापुढे येऊ द्या सगळं पारदर्शीपणे. पण तसं नाही केलं, त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवलं. म्हणजे देश मागणी करतोय सीबीआयला केस द्या, हे द्यायला तयार नव्हते. का का तयार नव्हता? दुसऱ्या ठिकाणी सुशांतचा मृत्यू ज्या ठिकाणी झाला ते पूर्ण घर रातोरात, कोविडचा काळ होता, लोक रस्त्यावर उतरत नव्हती, पण ते घर रातोरात खाली केलं गेलं, फर्निचर हटवलं गेलं, घराला नवीन कलर मारला गेला, दार कुलप सगळं सगळं नवीन नवीन चकाचक केलं गेलं नवीन. आणि एवढंच नाही, ते करून ते घर मूळ मालकाला परत दिलं गेलं. काय कारण होतं? एवढी घाई गडबड कशाला? दिल्लीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये एखादा मृत्यू होतो, 5 स्टार हॉटेलची रूम 3 वर्ष सील करून दिल्लीचं पोलीस होतं का चौकशीसाठी? मग उद्धव ठाकरे सरकार ताबडतोब रातोरात का परत करतं? बरं, रिया चक्रवर्ती कोण लागत होती तुमची? तिचे प्रवक्ते म्हणून सकाळ दुपार संध्याकाळ बोलत होतात ना, का बोलत होतात? का प्रवक्ते झाला होता तिचे? तर त्याच्यामुळे Maharashtra च्या सरकारनं आज मी सभागृहात मागणी केल्याच्या नंतर जी SIT आहे, जी दिशा सालीयान प्रकरणात चौकशी करते, ती SIT, कारण दिशा सालियनशी सुशांतसिंग राजपूत पण जोडला गेलेला विषय आहे, रिया चक्रवर्ती, त्यावेळेस उद्धव ठाकरे सरकार, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत, तर त्याची चौकशी करेल.
SIT through सगळी चौकशी एकत्रित व्हावी अशी तुमची मागणी?
नाही, आता पोलिसांना जो काही वेळ लागेल SIT तो वेळ घेतील, पण हे स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे सरकारनं कोणाला तरी बडा नेत्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि तो बडा नेता कोण हे Maharashtra देशाला माहिती.
दिशाच्या वडिलांनी थेट आदित्य ठाकरेंचं नाव घेतलंय आणि त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी आज सभागृहात झाली.
आता नैतिकतेच्या आधारावर त्यांनी काय निर्णय घ्यावा त्यांचा निर्णय, पण मी तसं म्हणणार नाही. मी एवढंच म्हणेन की दिशा असेल, सुशांतसिंग राजपूत असेल, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि Maharashtra सरकार त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
सर, आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि विविध मुद्द्यांनी हे अधिवेशन गाजलं. तुम्ही तुमच्या मतदारसंघातले कुठले विषय सभागृहात ठेवलेत आणि तुमच्या कुठले आश्वासनं तुम्हाला?
माझ्या मतदारसंघात राजावाडी हॉस्पिटल Maharashtra त सगळ्यात मोठं हॉस्पिटल उभं राहत आहे. त्याचं भूमिपूजन लवकर घेण्यासंदर्भात, त्याच्या काही पूर्तता शिल्लक होत्या त्या संदर्भात, पुन्हा LBS रोडवर 700 कोटीचा ब्रिज LBS RCT मॉलपासून कुर्ल्यापर्यंत तो देखील पास झाला आहे, त्याची पूर्तता, खंडोबा टेकडीला आपण प्रतिजेजुरी बनवण्याचा प्रयत्न करतोय तो विषय. त्यानंतर हे करत असताना माझ्या मतदारसंघात 2 ठिकाणी आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधतोय, SRA विषय, तसे विविध विषय मी उचलले आणि विषय उचलल्याच्या नंतर त्या बाबतीत सगळी सकारात्मक उत्तरं मिळालेली आहेत. आणि जवळपास मागच्या काही वर्षात मी जो प्रयत्न केला 2500 कोटी रुपये मतदारसंघात आणण्याचा, तर ती सगळी डेव्हलपमेंट आता दिसायला लागली.
धन्यवाद सर. तर हे होते आमदार राम कदम. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.